ती जेव्हा भेटेल तेव्हा दुधामध्ये टाकून इमिटेट करून काला करून देऊ डायरेक्ट. ते ठेवून दे घरात.
ठीक आहे, चालेल. बघते आता तिला शोधते. आणि हे बघा इकडे यांचं काय चालू आहे. आरू मनसोक्त माती माती खेळायला बसलाय नाही, इतकं ती इतकं खाजवायची की अक्षरशः जखम व्हायची तिच्या अंगाला. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज इकडे हे घरी आहे. ॲक्च्युली त्यांचं नवीन ऑफिसमध्ये म्हणजे नवीन बँकेत मूव्ह झाले ते, त्याच्यामुळे दोन दिवस लेट जॉईनिंग आहे. तर दोन दिवस सुट्ट्या, मजा आहे त्यांची. त्याच्यामुळे आज जे आहे त्यांनी मला सुद्धा सुट्टी दिली स्वयंपाकाला, बाहेर जायचं आहे जेवणासाठी. मिसळ पावचं प्लॅनिंग आहे, तर बघू अजून काय काय प्लॅनिंग होतात बाहेर गेल्यानंतर. आरूला रेडी करून दिलं आहे, घरातलं पण सगळं आवरून घेतलं आहे. पाणी गेलं होतं पण माझ्या वेळेस होतं, त्यांच्या वेळेस गेलं होतं, म्हणून तिकडे थोडं त्यांचं काम राहिलेलं होतं ते करत बसलेत. आरूला अगोदरच रेडी करून दिलं होतं, त्याच्यामुळे तो खेळतो आता बेडरूममध्ये. आणि चला आता मला आहे ना थोडंसं सर्दीचं कुणकुण वाटतंय, नाक असं नुसतं ओढलं जातं, त्याच्यामुळे ना एक ड्रॉप आहे आमच्याकडे सर्दीचा. हा बघा, हा जो हा तो ड्रॉप आहे, टाकला ना असं नाकात स्प्रे करायचा असतो तो, टाकला ना की म्हणजे खूप बरं वाटतं, डायरेक्ट नाकच गळणं बंद होतं. आरूच्या पप्पांना आहे ना म्हणजे खूप जास्त सर्दीचा प्रॉब्लेम, त्यांची सर्दी लवकर जातच नाही, तर त्यांना हा डॉक्टरांनी सजेस्ट केला होता. आणि म्हटलं चला आपण पण ट्राय करू, म्हणजे अगोदर पण मी ट्राय केला आहे, पण म्हटलं चला मारून घेते, कारण खूप जास्त नाक असं नाही असं सनसन होते नुसतं नाकात, म्हणून म्हटलं मारून घेते. सो चला आता स्प्रे वगैरे हे करून घेते, थोडा जरा वेळ असं पडूनच हे करावं लागतं तो, कारण खाली जर हे केलं तर सगळे होईल. त्याच्यामुळे चला आता स्प्रे वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर तयारी वगैरे करून मग मी तुमच्याशी भेट पुन्हा भेटते. तर चला इकडे माझी पण तयारी झाली, आरूची तर अगोदरच करून दिली होती, त्याच्या पप्पांची आंघोळ झाली, कॉल चालू आहे त्याच्यामुळे ते तिकडे गेलेत बोलण्यासाठी. काय होतं ना सकाळी म्हणजे लाईट जी आहे ती डीम असते आमच्याकडे आणि त्याच्यामुळे मोटरच लावता येत नाही, कारण लावली तर ती डायरेक्ट जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ताई शक्यतो लावत नाही. किंवा मी जरी म्हणजे खाली असले, आवाज जर मला त्याचा असा नॉर्मल म्हणजे वेगळा आला मोटरचा, तर मी त्यांना कॉल करून सांगते, ते बंद वगैरे करतात. असं स म्हणजे असं सकाळी होत असतं. तर असो, आता लाईट वगैरे छान आली, त्याच्यामुळे पा मोटर वगैरे लावली होती, पाणी बऱ्यापैकी येतं आहे. दोघां मस्त त्यांची आंघोळ वगैरे झाली, सगळेजण रेडी झाले आणि आता निघूयात मस्तपैकी मिसळ पावचा आनंद घेण्यासाठी. तर चला मस्तपैकी आरूने त्याची पहिली जागा जी आहे ती सांभाळली, चढून बरोबर गेला. किती हे करतो नाही, आणि पाणी पण आलंय वाटतं. तर आता पहिले बघून घेते पाणी आलेलं आहे, टाकी भरलेली असेल तर बंद करते, नाही तर मग ताईंना लक्ष ठेवण्यासाठी सांगतो, कारण आमची टाकी जी आहे ती ओव्हरफ्लो होत नाही, तिथे जे आहे ते पाणी साचत राहतं. त्याच्यामुळे आता चला पहिले बघून घेते. हे गेले दोघं जण, हे नाही पुसला, आता तुम्ही द्यायला म्हटले म्हणून मी डायरेक्ट घेऊन आले.
दिसला का? आणि मग काय होतं? अरे धन्य तुला.
<laughs> आरू तू उतरून घे ना, घे ना उतरून.
घरी थांब.
उतरून घे ना तू, घे ना. काय खाली चिखल आहे खाली, तुझ्या पाय भरतील असं. बरं ठीक आहे, मग उतरायचं नाही तुला? नाही उतरायचं? हम्म, छान वाटतोय चष्मा, भारी वाटतं.
बरं हम्म, बस आता. आणि अं, पेढ्या पण दिला चालतं ना, पेढे वगैरे असं काही?
चालेल चालेल. हे बघा, ही सकाळ संध्याकाळ द्या, यांनी ते रेडनेस बऱ्यापैकी कमी होईल.
हा हा.
सकाळ संध्याकाळ. आणि ही रोज एक द्यायची, याने खाज वगैरे कमी होईल.
बर, कमी होईल. ओके,
तिच्याने टायमिंग काय नाही, फक्त देऊन टाकायचे ना?
कधी पण द्यायची, रोज दिवसभरात एकदा देऊन टाकायची रोज.
बर चालेल. तर चला घरी आलो आणि पाणी जे आहे मला ओव्हरफ्लो होण्याचा आवाज येत आहे आणि फायनली झालेला आहे. तर चला घरी आलो आणि आता मगच तुम्ही एक व्हिडिओ क्लिप पाहिली, तर त्याच्यामध्ये ना आम्ही जे बाहेरचं म्हणजे आमचं कुत्रा आहे, आमचं नाही गलीतलंच आहे ते, तर तिला आम्ही भुरी किंवा पांढरी असं म्हणत असतो. तिचं अजून काही प्रॉपर आम्ही नाव नामकरण केलं नाही, पण म्हणत असतो. तर तिच्या तिचं आहे ना बरेच दिवस झाला, तुम्ही पण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, अंगाला आहे ना अशी खाज, खूप खाजवायची ती अंग, आणि तिला आहे ना खूप असं लाल लाल व्हायचं, म्हणजे इतकं ना इतकं ती इतकं खाजवायची की अक्षरशः जखम व्हायची तिच्या अंगाला. त्याच्यामुळे म्हटलं खूप दिवसापासून चालू होतं. आता आपल्यासारख्याला म्हणजे काही खाजलं किंवा काय झालं तर किती त्रास होतो, तर म्हटलं तिला किती होत असेल, पण आता तिला सांगता येत नाही, त्याच्यामुळे ती तिचं दुःख जे आहे ते व्यक्तच करू शकत नाही. तर म्हणजे ते पाहून आम्हाला खूप जास्त त्रास व्हायला लागला. तर म्हटलं फायनली चला आता तिच्यासाठी ना आपण गोळी घेऊन येऊयात, कारण एक सांगायचं झालं तर सिन्नरला आहे ना आमचा पिनू होता, त्याच्याविषयी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलली, पण एवढं डिटेलमध्ये सांगितलं नव्हतं. तर सिन्नरला पिनू होता, ॲक्च्युली गलीतलंच होतं ते, आम्ही आणलं नव्हतं कुत्रं, पिनू होता. तर त्याच्यापासून आहे ना मला कुत्र्या कुत्र्यांविषयी किंवा म्हणजे असं प्राण्यांविषयी खूप जास्त असं म्हणजे काय म्हणू त्याला एकदम, तर त्याला ना लहानपणापासून आम्ही जवळजवळ खूप मोठा केला, म्हणजे गलीतलाच होता, पण मग जसं एखाद्या आपण मुलाला वाढवतो सेम आम्ही त्याला तसं वाढवलं होतं. म्हणजे नाही का आता तुम्हाला साईडला फोटो वगैरे दिसत असतील, त्याला घरात आणणं, त्याला खाऊ पिऊ घालणं, त्याची आंघोळ घालणं, या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यासोबत करायचो, म्हणजे एक फॅमिली मेंबरसारखंच आम्ही त्याला हे करायचो. तर पण मग काय झालं ना, ॲक्च्युली फिमेल होती ती आणि ती थोडं कमी याच्यात नाही का म्हणजे म्हणजे छोटंच होतं तेवढ्यात ती ना तिला पिल्ले राहिले, पिल्ले राहिले तर म्हणजे एक पिल्लं तिचं पोटातच राहिलं वाटतं का काय झालं तिला, पिल्ले झाल्यानंतर जवळजवळ तीन का चार पिल्ले होते तिचे. पिल्ले झाल्यानंतर तिला एक दोन तीन दिवसानंतरच ती डायरेक्ट आहे ना म्हणजे एकदम म्हणजे वारलीच डायरेक्ट. तर तिला काय झालं नेमकं आम्हाला काही कळालंच नाही आणि डॉक्टरांना येईपर्यंत वेळच भेटला नाही तिला, त्याच्यामुळे ते खूप जास्त त्रास झाला. मग ते गेल्यानंतर आहे ना आम्ही ना एक बडी आणला होता, म्हणजे लॅब्राडॉर घेतला होता आम्ही.
लॅब्राडॉर आम्ही जवळजवळ चौदा चौदा का साडे चौदा हजाराला घेतला होता. आणि त्याच्यानंतर पण त्याला काय झालं काय माहिती, आमचं सिन्नरच्या घराचं वातावरणच त्याला सूट झालं नाही, त्याच्यामुळे तो पण थोडे म्हणजे जवळजवळ त्याला आम्ही घरी आणून तीन चार दिवसच झाले होते आणि तेवढ्यात ते म्हणजे तोही म्हणजे राहिलाच नाही, त्यालाही थोडा आजारी वगैरे व्हायला लागला. मग ज्यांच्याकडून आम्ही ते म्हणजे त्याला आणलेलं होतं त्या लॅब्राडॉरला, त्यांच्याकडे परत त्या डॉक्टरांना दिलं, म्हणजे डॉक्टर्स होते ते, तर त्यांना दिलं आणि मग त्यांच्याजवळच ठेवलं. म्हटलं जरा वेळ ठेव, जरा दिवस तुमच्याकडे राहून द्या, जर त्याला बेटर वाटायला लागलं तर आम्ही नेऊ परत घरी. पण मग तो रिपेअरच झाला नाही, त्याला कुठे गॅस्ट्रो झाला आणि खूप लहान होता तो, खूप लहान पपी होतं ते, गॅस्ट्रो वगैरे झाला आणि मग काही रिपेअरच झाला नाही, त्याच्यानंतर तो सुद्धा राहिला नाही, त्याच्यामुळे खूप जास्त त्रास झाला. आणि मग नाही का असं नको वाटतं कोणाला एवढा त्रास व्हावा, शेवटी तो पण एक प्राणी आहे, त्याला पण एक जीव आहे. खूप असं म्हणजे खूप वाईट वाटतं. आता मला काय म्हणायचं ते तुम्ही समजू शकता. तर त्याच्यामुळे काय केलं ना आम्ही, म्हटलं आता खूप दिवसापासून चालू होतं की तिला गोळ्या आणायच्यात गोळ्या आणायच्यात, पण मग काय व्हायचं ना, आरुच्या पप्पांना कधी सुट्टी नसायची, कधी मी गेली तर मला आठवण नसायची. तर म्हटलं आज वेळ आहे वगैरे तर जाऊन यावं. तर येतानाच आहे ना मेडिकलवरून, मेडिकल म्हणजे ॲक्च्युली जे पेटचं शॉप आहे तिथूनच आम्ही आणलं तिला. तर गोळ्या त्यांनी दिलेल्या आहेत, ते आता आरुच्या पप्पांजवळ आहेत बहुतेक. तर तिला आहे ना आता आम्हाला ते दुधामध्ये द्यायचे आहेत. ते म्हटले तुम्ही कशात कशातून पण देऊ शकता तिला त्या गोळ्या. या बघा या गोळ्या आहेत त्या. तर तुम्ही जसं की पाहिलंच, त्या डॉक्टरांनी म्हटलं की ही जी ब्लू आहे ती सकाळ संध्याकाळ द्यायची आणि ही जी आहे काय म्हणतो आपलं, एक मिनटं, आता ही जी आहे ही द्यायची आहे दिवसाला एकच द्यायची आणि या ज्या आहेत सकाळ संध्याकाळ द्यायच्या आहेत. तर आता पेढे घ्यायचे होते, ते त्यांना विचारलं आम्ही पेठमधले म्हणजे शॉपमधले जे काय ओनर होते त्यांनाच विचारलं कसं काय द्यायचं, तर ते म्हटले कशात नाही देऊ शकता. पहिले विचार आला होता की पेढ्यात न द्यावं म्हटलं, कारण पेढा तोंडात टाकल्यानंतर ती लगेच गिळेल म्हणून. पण मग हे म्हटले की नाही ती त्याच्यात म्हणजे देता म्हणजे नाही का असं प्रॉपर तिला देता येणार नाही म्हणून, कारण तिला कडू वगैरे लागलं तर ती टाकून देईल असं काही तर ते म्हणाले आरुचे पप्पा. तर म्हटलं तिच्यासाठी ना आता दूध काला बनवते, तिला ना दूध काला बनवून देते आणि दूध कालामध्ये देते, तर त्याच्याने तरी खाईल आणि पूर्ण ते वितळल्यानंतर कसं बरोबर खाईल ती, असं होतं. आता बघू काय होतं. चला आता तिच्यासाठी ना आता तिला आरुचे पप्पा शोधतायत बाहेर, ती कुठे गेली असं दिसत नाही ती, नाहीतर कसं समोर दुकान आहे तिथंच बसलेली राहते ती बरोबर, पण मग आता दिसत नाहीये. तर म्हटलं मी तोपर्यंत दूध काला बनवते आणि त्यांना म्हटलं तुम्ही लक्ष ठेवा, दिसली तर तिथं थांबवून ठेवा तिला, मी तोपर्यंत दूध काला वगैरे बनवते आणि मग त्याच्यातनं आम्ही तिला ती आता गोळी देऊ. I hope तिला ह्या गोळ्यांचा खरंच फरक पडेल. खूप इच्छा आहे मनापासून ती रिपेअर व्हावं, कारण नाही वाटत कुणाला असं त्रास होताना वगैरे पाहायला, कारण खूप भयंकर. आणि तिने इतके खाजवलं आहे ना अंगाला, खूप जास्त खाजवून घेतलेलं आहे आणि खूप असं नाही का म्हणजे असं लाल लाल जागा झाली, कधी मागे तर असं ब्लड येत होतं अक्षरशः थोडं थोडं.
तर म्हटलं चला आता जे आहे त्या दोन गोळ्या आम्ही तिला आता देऊन देतो. चला आता मी ना दूध काला पहिले बनवून घेते. ते दोघं बाहेर थांबले लक्ष ठेवण्यासाठी की आली की लगेच तिला थांबून ठेवा. इकडे जे आहे दूध आहे ना मी थंड होतं म्हणून आता त्याला फ्रीजमधून काढून आहे ना गरम करून घेते, म्हणजे कसं व्यवस्थित होईल. आणि इकडे ना काला मोडून घेतलेला आहे मी तिच्यासाठी चपातीचा. आता ह्या ज्या प्लेटा आहेत आरूच्या आरूच्या बड्डेच्या वेळेस आहे ना आणल्या होत्या बघा आरूच्या पप्पांनी फरसाण वगैरे देण्यासाठी. सो त्या प्लेटा उरलेल्या होत्या आणि मी सांभाळून ठेवल्या होत्या अशाच काही गोष्टींसाठी खास करून. तर म्हटलं प्लेट आहे तर तिला ना व्यवस्थित त्याच्याने खाता येईल, कारण कसं दूध असेल आणि ते इकडे तिकडे होईल म्हणून म्हटलं व्यवस्थित तिला असं खोलगट आहे व्यवस्थित खाता येईल म्हणून ती ही प्लेट मी यूज केली फायनली. सो चला आता दूध तापवून झाल्यानंतर लगेचच जे आहे गोळी आता आमच्या पप्पांनाच विचारते कसं काय मिक्स करायचं, कारण मला याच्याविषयी जास्त काही माहिती नाही आहे. सो चल लाईट पण आली, बरं झालं लाईट पण गेली होती. म्हणजे मी काला बनवून आणला तरी पण हे अमोलरावांना काय सापडली नाही आज.
काय म्हणजे दोन मिनिटं ती शोधून शोधून आणला तिथे इथे ठेवून दे.
बरं हे हे गेट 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 पकडा, गेटला असं बनवलंय मी, चालतंय ना?
मग एक नंबर आहे. त्या दोघं गोळ्या गोळ्या मिक्स केल्या का?
बरं नाही नाही हे घ्या माझ्या हातात खाली ठेवलेली.
अरे गोळ्या अगोदर टाकायला पाहिजे त्या.
हे घ्या. नाही आता मला नव्हतं माहिती, तुम्ही बाहेर थांबले त्याच्यामुळे दाख नाही.
अगोदर ते होईल का? ते मिक्स नाही होणार.
मग आता मग दुधात मग हे करू का तिला?
दुधामध्ये टाकून मग काला म्हणायला पाहिजे ना. थोडं दुधामध्ये मिसळून मग त्याच्यात हे करायला पाहिजे.
असं असतं. मग आता कुठली मिक्स करायची?
दोघं पण एक करायचे आहे.
दोघं पण एक एक.
हा,
ठीक आहे, मग दुधात मिक्स करते तोपर्यंत हे राहू द्या, कारण तिला शोधेपर्यंत ते कोरडं होऊन जाईल सगळं. हम्म
तोच तर प्रॉब्लेम नाही. ते एक काम करू, ते राहू दे असंच.
हम्म
ती जेव्हा भेटेल तेव्हा दुधामध्ये टाकून इमिटेट करून काला करून देऊ डायरेक्ट. ते ठेवून दे घरात.
ठीक आहे चालेल, ठेवून देऊ का? बरं ठीक,
हा नाही ती मग का तेव्हा शोधून आणते का मग?
मी बघते तिकडं असेल ती गाडी वगैरेच्या खाली, कारण थंड आहे ना, मग गाडीच्या खाली वगैरे बसली असेल. मी शोधते तिला. हे घ्या, राहून द्या इथं, राहून द्या घराजवळ.
मग असं व्यवस्थित आहे.
मी बघते आता तिला शोधते. आणि हे बघा इकडे यांचं काय चालू आहे. आरू मनसोक्त माती माती खेळायला बसलाय नाही, त्याला कुठे नाही हो आता, राहून द्या त्याला इथेच.
त्याला पण घेऊन जा. शोधायला अगं तुझं आहे ना, ऐकत नाही.
मस्त माती माती खेळताय तुम्ही. <laughs> ऊन नाही लागत का आरू? इकडे बस, चल चल इकडे बस, चल ओट्यावर बस, इकडे खेळा, चल बाळा इकडे इकडे या दोघं जण चला. बघ आता तिकडे बसला का, इकडे ओट्यावर बस ना बाळा, ओट्यावर बस, चल कपडे खराब होतील सगळे. बसा ओट्यावर दोघं जण. माहिती नाही तेव्हा किती शोधला आपण, दिसली नाही ती, आता आली बरोबर. जाऊ दे चला. हा बघ हा पण उठून आला बरोबर झोक्यातून. ते गोळ्या मिक्स करून आणू ना, कमी करून आणू. किती दूध घ्यायचं मला ते सांगा. फायनली आली किती वेळ, त्यावेळेस मी तिला शोधलं पण ती ना दिसलीच नाही. आणि आता आली तर म्हटलं चला देऊन द्यावं, आली तर आली, चला. बरं हे का
कोथिंबीर आली. बरोबर हे का?
हां
एक काम कर ना, मोठी वाटी
हिच्यात काय होणार आहे?
घोळताना नाही व्यवस्थित पडते खाली.
बरं घ्या मग ते तुम्ही ना, तिच्या गोळीसाठीच राहून देऊ मिक्स करायला. ते साईडला ठेवून द्या.
वितळत आहे का? I think त्याला कुटायला होता आपण अगोदर, म्हणजे झालं असतं मिक्स.
अच्छा.
आता ते थोडं वेळ गेली, बाजूला ठेव.
नाही विरघळते बघ.
विरघळते ना?
हम्म, हे बघ.
ठीक आहे. काला तर कोरडाच झाला, कारण बराच वेळ झाला वाट पाहिली पण ती काय आलीच नाही, त्याच्यामुळे आता गोळी मिक्स करून घेतो. झालं मिक्स?
थांब होत आहे.
टाका पटकन.
हे बघ विरघळते.
विरघळते विरघळते हळू. द्या मिक्स करून सगळं आता व्यवस्थित.
छोटी लवकर विरघळली वाटतं बरं का.
हो, ही ही थोडी राहिली.
हे बघ ही छोटी, बघ ही छोटीशी राहिली.
त्याच्यात दाबून द्या तिला, व्यवस्थित होऊन जाईल ती.
विरघळली.
विरघळले ना? काय नाही, तर लगेच पाण्यात गेल्यानंतर हे होतात त्या.
जातीला आहे, मी आणतो.
फायनली रेडी करून घेतलंय.
कुठे गेली?
ते गाडी खाली बसली वाटतं ती. पडेल पडेल पडेल, व्यवस्थित पकडा असं.
You you.
ती बसली गाडी खाली ती. चल आली आली आली, चल
पळत पळत ती ती का बरं येऊ राहिली?
आली. सारखं बाजूला व्हा रे तुम्ही.
तिला भूक लागल्या शक्ती.
ते काय खातीये बरोबर. हे बघा पूर्ण तिच्या अंगाला असं झालं होतं, म्हणून आता तरी ते सावळलंय, नाही तर अगोदर पूर्ण इथे रेडनेस होतं तिच्या स्किनवर. खाते फायनली. मला वाटलं तिला कडू वगैरे लागेल म्हटलं, पण काय नाही, दुधामुळे कदाचित तिला काही वाटत नसेल.
सांगेल ती पण.
आरू माती नको नको नको, असं नाही करायचं.
मी फक्त त्याच्यावरती फटाका फोडला
हा
ती बघ, ती बाहेर
फटा.
हा हा गोळी पडली का?
गेली. बाहेर पडली वाटतं. बघ ती, बघ ती, बघ ती, बघ ती बघ.
हा, तिला मिक्स नाही झाली ती व्हाईट गोळी.
अरे यार, खालती खाली खालती थांब बघ ना.
कडू लागतंय वाटतं तिला. हा फिनिश केला.
राघव, हे राघव.
हम्म आरूचा फ्रेंड येतो.
<laughs>
खाऊन गेली ना गोळी?
या अशी यांना नाही द्यायचं खायला, त्यांना जखमा झाल्या.
नाही, तिला आम्ही गोळी दिली.
नाही नाही नाही, ती जखमेसाठी जखमेसाठीच गोळी दिली आम्ही
जखम झालं होतं ना तिला, मग आम्ही गोळी दिली त्याच्या दुधाच्या कालात मोडून असं. इकडे आरू, ते इन्फेक्शन चांगलं होईल म्हटलं.
तिला, गोळीच दिली आम्ही ती.
हा खाऊन गेली ते गोळी. एक वितळली नव्हती पण तिला खाल्ली तिने व्यवस्थित.
हम्म, खाऊन गेली ती.
तर आता चला, पांढरीने जे आहे सगळं जे आम्ही तिला काला मोडून दिला होता दुधाचा, तो सगळा खाऊन घेतला. आणि वाजलेले आहेत चार. तर आता आहे ना आम्हाला बनवायचे आहेत खारे शेंगदाणे. खारे शेंगदाणे बनवायची आयडिया कशी आली? आम्हाला ना एक सॅलड बनवायचा आहे, जे की आम्ही अगोदरपासून बनवत आलोय, खातो वगैरे छान असतात, हेल्दी. तर त्याच्यासाठी आणलेले होते, म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं की घेऊन या काल येतानाच. आणले, पण मग दोघांनीच म्हणजे खाऊन गेले ते अशीच, कारण सॅलडसाठी आणले होते आणि आवडले, मग दोघांनी खाल्ले. तर म्हटलं चला आता घरी जे आहे खारे शेंगदाणे बनवून घेते. तर इथे ना मी आपले जे नॉर्मल शेंगदाणे असतात जे की आपण भाजीसाठी वापरतो तेच घेतले, पण त्याच्यात नाही ना मोठे मोठे शेंगदाणे लागतात त्याला. तर त्यांना म्हटलं बारीक नका घेऊ, त्याच्यात नाही ना मोठे मोठे जे असतील ते निवडून घ्या. आता दोघांना काम लावलेलं आहे. तर तुमच्या म्हणजे तुम्ही जर बनवत असाल, म्हणजे प्रॉपर तुम्हाला बनवायचे असतील तर याच्यामध्ये ना कोल्हापुरी लाल शेंगदाणे येतात, खास करून ते खारे शेंगदाण्यासाठी म्हणजे खारे शेंगदाणे बनवण्यासाठी असतात, तर ते घ्या. पण मला तरी अजूनपर्यंत ते इकडे लाल शेंगदाणे भेटलेच नाही आहेत, त्याच्यामुळे मी जेव्हा पण बनवते हे आपले जे नॉर्मल शेंगदाणे असतात त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज असते या शेंगदाण्यांमध्ये, ती साईज आणते. पण आता ती मी काय गेली नाही घ्यायला, पण आपले जे घरात आपण नेहमी आणत असतो त्या शेंगदाण्यांमधून मधूनच आहे ना आता इकडे हे दोघं जण अशी मोठे मोठे जे आहेत ते शेंगदाणे सगळे निवडून ठेवताय. सो चला आता हे निवडल्यानंतर बाकीची काय प्रोसेस आहे ती पण बघू. चला, कुकरमध्ये ना मी इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, बऱ्यापैकी मी पाणी घेतलंय. आणि इकडे जे शेंगदाणे आहेत तर ते ना आम्ही निवडले नाहीत, कारण आरू जो आहे ना तो अजिबात दम खात नव्हता, कारण लास्ट लास्टला अजिबात ऐकत नव्हता, तर त्याच्यामुळे शेंगदाणे घेतलेत मी एवढे, जवळजवळ एक दीड वाटी असेल ते. नंतर आता हा जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो मी अर्धा घेतलेला आहे मीठ, आता ते याच्यामध्ये टाकायचं, उकळी आली छान. आणि हे जे आपण शेंगदाणे घेतलेत याला आपल्याला ना एक पाच मिनटं याच्यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस जो आहे तो मी कमी करते आणि पाच मिनटं याला याच्यामध्ये वाफू, म्हणजे जे काय आहे शिजू शिजण्याची प्रोसेस किंवा वाफण्याची प्रोसेस ती होऊ द्यायची आहे.
त्याच्यावर अजिबात खेळत नाही तू.
तर आता चला पाच मिनटं झाली आहेत, आता मी गॅस बंद करते. आणि वाव मस्तपैकी शेंगदाणे असे हे झालेत. आता यांचं बघा साल असं थोडं नाही निघायला सारखं दिसतंय, तर आपले प्रॉपर शेंगदाणे जे आहेत ते झाले. आता यांना जे आहे ते मी चाळणीने ना एका याच्यात म्हणजे काढून घेते, सगळे जे आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचे. सगळे शेंगदाणे जे आहेत ते काढून घेतले. आणि इथे ना मी आता असा एक कॉटनचा कापड घेतला. आता हे जे शेंगदाणे आहेत ते सगळे जे आहेत याच्यावर आपल्याला एक म्हणजे नाही का वीस पंचवीस मिनिटासाठी छान वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त नाही वाळू द्यायचे, नॉर्मल असे ते आपल्याला ओलेच पाहिजे. तर थोडंसं नॉर्मल याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला याच्या म्हणजे याच्यावर आपल्याला त्याला म्हणजे नाही का वाळून घ्यायचे. चला इकडे वीस मिनटं झालीत आणि हे जे शेंगदाणे आहेत ते छान आपली नाही का अशी मॉइश्चर त्याचं जे आहे ते गेलं आहे, फक्त थोडेफार ओले आहेत ते. तर इकडे ना मी एक वाटी घेतलेला आहे मीठ, आता जे आहे कढईमध्ये टाकायचं, हे मीठ आहे ना छान तापवून घेते. तर आता हे बघा इकडे जे मीठ आहे आपलं छान तापलंय. आता याच्यामधून आहे ना आपल्याला थोडे थोडे शेंगदाणे घ्यायचे आहेत असे आणि याच्यामध्ये ना छान भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे जे आहेत आपल्याला आहे ना यांचं असं टरफलं थोडंफार टरफलं निघेपर्यंत छान असं खरपूस भाजून घ्यायचंय. गॅस मी मंद ठेवलाय, छान मंद आचेवर त्याला असं नेहमी हलवत राहून छान आहे ना त्याला असं शेकून घ्यायचे. तर आता चला यांना आहे ना मी जरा वेळ भाजला आणि जवळजवळ मला पाच मिनटं झाली आहेत. थोडीशी ओलसर आहेत, म्हणजे जवळजवळ आपली जी शेंगदाणे आहेत ती अर्धी भाजली गेलेली आहेत, तरी पण मी त्याला कंटिन्युअसली हलवत भाजून घेते. आणि हे जे शेंगदाणे आहेत ज्यावेळेस मी बघा पाण्यात मीठ टाकलेलं होतं त्यांना शिजवताना, तर पोहे खाण्याचा तो अर्धा चमचा टाकलाच होता मीठ, पण हा जो माझा मसाल्यातला डब्यातला चमचा आहे हा पण मी एक चमचा टाकला होता नंतर.
तर तुम्ही जर म्हणजे बनवत असाल तर मला असं वाटतं की जो काय अर्धा चमचा होता तर तुम्ही पाऊण चमचा त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे बरोबर होईल ते. तर आता जे आहे याची भाजायची मस्तपैकी अर्धी प्रोसेस झाली आहे आणि हे जे आहे थोडेसे ओलसर आहेत, तर अजून यांना पूर्ण ड्राय होण्यासाठी जवळजवळ मला असं वाटतं पाच एक मिनटं आणखी लागतील. सो चला आता व्यवस्थित मी यांना भाजून घेते. तर आता हे बघा इकडे ना मी हे छान असे खरपूस भाजून घेतले, मीठ व्यवस्थित चाळून घेते. आता मोठी चाळणी जी आहे ती तिकडं ओली झाली आहे, मगाच मी शेंगदाणे वगैरे काढले होते बघा पाण्यातून, त्याच्यामुळे ती ओली झाली. आता ती तर नाही बुडवू शकत म्हणून मी असं झाऱ्याने जे आहे ते चाळून घेते. आता चला सर्व शेंगदाणे जे आहेत ते मी व्यवस्थित भाजून घेतले. आणि इकडे ना बघा मी मागे हे असे चिप्स आणले होते, म्हणजे वेफर्स होते ते, बाकीचे त्याच्यामध्ये बटाट्याचे आहेत आणि बाकीचे काहीतरी चटणी वगैरे टाकून, म्हणजे सगळेच बटाट्याचे आहेत वाटतं ते. तर हे जे आहेत ते ना तळण्याचे आहेत, पण मग म्हटलं आता मीठ वगैरे गरम आहे तर म्हटलं चला भाजून बघावं, काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट करून बघावं. तसे ते तळण्यातले आहेत, तळायचे आहेत, पण मग म्हटलं चला भाजून बघावं. मस्त झालेत. मी तर बनवतानाच थोडे ट्राय केले होते, छान झाले, यांच्यासाठी राहिले होते. आणि हे जे मी भाजलेत ना पापड तर थोडे खारट लागत आहे आणि तिथे लिहिलेलंच होतं की तळण्याचे आहेत, पण भाजून पाहिले एक्सपेरिमेंट, भाजले तर गेले, द्या ना त्याला तेवढं, भाजले तर गेलेत पण मग थोडे खारट लागते, म्हणून हे एक्सपेरिमेंट तर फेल गेलं. तसं भा एक्सपेरिमेंट फेल नाही गेलं, भाजले गेले पण मग थोडं खारट झाले ते, असं झालं. तर आता चला शेंगदाणे वगैरे खाल्ली होती त्याच्यामुळे एवढी काही भूक नव्हती, म्हणून नॉर्मल अशी थोडी खिचडीच केली मी. काय चाललंय हे नवीनच खेळ पकडला काठी घेऊन सगळ्या घरात खेळायचं.
हा.
हो हो हो. तर त्याच्यामुळे नॉर्मल अशी खिचडी केली होती. आता सगळं आवरून वगैरे घेतलंय. आणि इकडे आता तिची बघा सकाळ संध्याकाळी एक गोळी दिली होती आणि दिवसाला एक गोळी दिली होती, म्हणजे एक दिवसाला एक द्यायची आणि दो दुसरी गोळी होती की सकाळ संध्याकाळ द्यायची. तर त्यातली सकाळी एक दिली होती, तर आता संध्याकाळची गोळी द्यायची म्हणून तिच्यासाठी आता दूध काला मोडायचं चालू आहे. चला आता काला मोडून झालं, आता हे ना याच्यात टाकायचं. आता ही थोडी वेग तीच म्हणजे दुसरी प्लेट घेतली मी, ती सकाळची होती. आता आम्ही काय केलं ना अगोदर, आता सकाळी मी दूध याच्यातच टाकून दिलं होतं, पण आता दूध तापवलं होतं मी, तर त्यातनंच थोडं काढून घेतलं हे बाउलमध्ये आणि त्याच्यातच अगोदर आहे ना गोळी जी आहे ती वितळून घेतली आणि आता ते सगळं दूध जे आहे ते काल्यावरती टाकायचं. छान झाली वितळली, घ्या मग टाका त्याच्यामध्ये.
टाकताना टाकून घेशील ना, मी नाही.
नाही द्या ना टाकून त्याच्यात, मी देते लगेच तुम्ही.
कोरडं होणार ना.
नाही ना कसं कोरडं होईल,
ती नसेल तर अरे नको.
नको बाळा नको नको, बघू का मी?
बघून तिला जातो.
बरं ठीक आहे चला चला आता तिला बघते पहिले आणि मग चला आपल्याला भुबूला शोधायचं ना.
बघून बघून बोल ना.
दे भुबूला आवाज दे,
बुबू
दे भुबूला आवाज.
बुबू
दिसत नाही ते, परत गेले वाटतं कुठेतरी, कुठे गेले काय माहिती. शोध रे, दे आवाज तिला.
बुबू बुबू.
आमच्यासोबत त्याला आता आवड लागली त्यांची. कुठे नाहीये, नाहीये, चला आता नाही इथे, चला तिकडे जाऊ. हा तेथे साईडला.
बाबू.
तर चला फायनली तिला आम्ही खूप जास्त शोधला, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, आरुने सुद्धा आरळ्या मारून मारून तिला हे करत होता. आता आली ती, तर म्हटलं सगळं मिक्स करते आणि द्यावं तिला. येस, चला आता मग गोळी तर अगोदरच मिक्स झाली होती, त्याच्यामुळे फक्त काल्यामध्ये दूध टाकायचं राहिलेलं होतं. सो चला मिक्स झालाय, आता तिला देऊयात आपण.
कुणाला नेमकं इच्छा येते आणि तो खाऊन जाईल. येतो इकडे, चल.
थांब, तिला आहे ना आत घेऊनच देते, कारण तो आहे ना तिला बाहेर खाऊन देणार नाही. अरे इकडे हो, चल घे, चल इकडे. थांब थांब थांब, तो पण येईल. तिचं औषधाचं आहे ते, तोच खाऊन घेईल. इकडे हो बाळा, नको इकडे हो, थांब तिला खाऊ दे. नको, तो बघ तो पण आला. थांब, त्याला चपाती आणू हा आपण, थांब. मग आता थांब, तिला तिचं औषध खाऊन घेऊ दे. <laughs> त्याचं कसं चाललंय बाहेर. इकडे हो बाळा, बाळा इकडे हो, थांब इकडे हो, चावतील ते, बाजूला हो, इकडे हो, लांब थांबायचं, खाताना नाही जायचं त्यांच्याजवळ.